सोबत होते, मुस्लिम बांधवही होते, लिंगायत समाज सुद्धा सोबत होता आणि 12 बलुतेदार पण होते, मुस्लिम सुद्धा सगळे होते. मराठा आणि हे एकत्र आले असते यांचा उलटा कार्यक्रम लागला असता, पण आम्हाला वेळ कमी होता, कारण ही निवडणूक लोकसभेची खूप मोठी आहे आणि आपल्याहून राजकारणात गणित समीकरण आपल्याला जुळवता आले पाहिजेत. आपण राजकीय परिपक्व पाहिजेत, आपण भावनेच्या जीवावरती सामाजिक आंदोलनं करू शकतो, परंतु राजकारण भावनिक याच्यावर करू शकत नाहीत. आपण तिथं समीकरण जुळले पाहिजेत तरच समाजाचं भलं होतं. नसता समाज मीच एक केला आणि उद्या मातीत मीच घातला असं झालं असतं. मी माझा समाज मातीत या राजकारणासाठी घालू शकत नव्हतो. म्हणून मराठ्यांनी यावेळेस विचारपूर्वक विचार करा, मजा बघा. आणि सध्याची पोझिशन अशी आहे की मराठे कोणाच्याच सभेला जात नाही, कोणाच्या प्रचाराला जात नाही, मजा बघतायत. राईट कार्यक्रम लावणार आहे ते. पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय पाडा.
सर, पण सहा सहा
मराठा आंदोलनाची जिथून सुरुवात झाली त्या जालन्यामध्ये सध्या महायुतीकडून दानवे आहेत, तर महाविकास आघाडीकडून काळे खरं तर उभे आहेत उमेदवार, दोन्ही पण आहेत. तुमची जालन्यातली नेमकी भूमिका काय असणार आहे आणि कशा पद्धतीने जालन्यातलं आताचं वातावरण आहे?
निकालाच्या दिवशी राईट कार्यक्रम होतोय, तुम्ही फक्त बघा. पण मला एक नाही कळालं ताई, आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतो त्यावेळेस आम्हाला विरोध केला जातो, ओबीसीतून आरक्षण मागू नका. मग ओबीसीच्या नेत्याचं ओपनच्या मतदारसंघात काम काय? हे उभा राहिलेच कशाला? याने तिकडे कॅनडा फेनाडात आफ्रिकेला जाऊन उभा राहायचं ना. आम्ही ज्यावेळेस ओबीसीचं आरक्षण मागतो त्यावेळेस ओबीसी येऊ नका म्हणता. ओपनच्या मतदारसंघात तुम्ही करता काय? मराठ्यांना याचा सुद्धा विचार करावा लागणार आहे. आणि यावेळेस विचार केला, गाव खेड्यातला सर्वसामान्य मराठा माणूस ही 100% आमच्या सोबत आहे. हे आता 4-2 माकडं त्यांचं खाते त्या राजकीय नेत्याचं, ते जरा पळत इकडून तिकडून, पण त्यालाही उद्या सरपंच पदाला, पंचायत समिती, जिल्हा परिषदला सुद्धा यायचं. नेत्याकडून बोलतात, म्हणजे मी बोललो नेत्याला, राग आला आमच्या मराठ्याच्या माकडाला, म्हणजे त्याच्याच जातीला खाणार आहे, तो सुद्धा घेणार आहे. त्यातलं एक आमदार तर असा आहे, त्याचं पूर्ण गाव कुणबी निघालं, ते माझ्याकडे आंतरवाली सर्टिफिकेट घेऊन आले, ते म्हणतं मग लय कल्याण झालं, हे निघालं. आणि तेच माकडी मला अटक करा म्हणून विधानसभेत बोलत होते. म्हणजे ज्या जातीसाठी मी जीवाची बाजी लावून लढतोय त्या जातीचा थोडा तरी स्वाभिमान असला पाहिजे की आपल्या लेकराला देऊ नंतर राजकारण करू. मी बोललो नेत्याला राग आला याला, आता नेता निवडून आणीन का तुला? हा, तुला का देव दमनला उभा करीन का तिकडे निवडून आणीन तुला? मतदान आमचंच आहे ना तुला, तू एका चाट्यात मग सांगतो तुला तिथं. आता
तुम्ही स्वतः मतदानाचा हक्क बजावणार आहात, कसं आहे करणार?
माझ्या मतदानात हक्क तर मी तर कार्यक्रमच लावणार आहे ना भाऊ, मी का सोडणार आहे काय? मी तर सोडणारच नाही, सगळा समाजच सोडणार नाही दादा. ही रिअल परिस्थिती. गावखेड्यातला विषय वेगळा, शहर भागातला विषय वेगळा आहे. गावखेड्यातल्या सगळ्या मायबापांचं आत्ताही म्हणणं, मी गावखेड्यात जातो त्यावेळेस की एवढ्या वेळेस पाहिजेच होता म्हणते झटका, परंतु माझी तयारी पण नव्हती. आणि दादा काय असतं, राजकारणाचा विषय वेगळा आहे, कारण हे नाण्याच्या दोन.